नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBook मध्ये तुमचं पुन्हा स्वागत. मी किशोर शेरे आपल्यासाठी घेऊन आलोय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर 1 यांच्यामधील जैविक खताची, कीटकनाशकाची व बुरशीनाशकांची एक त्यांचं बायोमिक्स प्रोडक्ट्स आहेत, जे की सेंद्रिय शेतीसाठी व विषमुक्त शेतीसाठी एकदम प्रभावी असं औषध आहे. तर जसं की अद्रकीसाठी झालं, हळदीसाठी झालं, कांद्यासाठी झालं, जी कांद्याची सड आहे यांच्यासाठी रामबाण उपाय म्हणून आपण हे औषधाला ओळखला जातो. तर चला, आज आपण त्या औषधाची पूर्ण माहिती घेणार आहे. तर चला शेतकरी बंधूंनो, तर मध्ये आल्यानंतर बघू शकतात की प्रशिक्षण सभागृह आहे, जिथे की शेतकऱ्यांना इथं मार्गदर्शन केलं जाते. तसंच आपण पुढे आल्याच्या नंतर आपण बघू शकतात, हे यांचं ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये इकडं खतांची, जैविक खतांची प्रयोगशाळा आहे आणि आपल्याला जे आजचा व्हिडिओ बनवायचा आहे तो हा आहे, तो बघू शकतो. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर यांची जैविक कीटक व रोगनाशक निर्मिती प्रयोगशाळा. तर ह्याच्यासाठी आपण बघू शकता त्यांच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत, जसं की ट्रायकोडर्मा आहे, बीबी बॅसिलस आहे, बिबिरी आहे, सुडोमोनोस आहे, पॅसिलिस आहे, मेटारायझिम आहे, ट्रायकोडर्मा आणि बायोमिक्स असे एवढे प्रोडक्ट्स यांच्याकडे निर्मिती केंद्रामध्ये बनतात. तर पुढे आल्यानंतर आपण बघू शकतो हे स्पेशल स्पेशल एक जैविक घटक आहेत, जे की आपल्या कांदा झालं, हा अद्रक झालं, मुळा झालं, जे बी मूळवर्गीय जे पीक आहेत यांच्यासाठी सड होण्यासाठी जे कारणीभूत आहेत, की जे बघतो की आपण रासायनिक खतांचा वारंवार वापर करून आपल्या जमिनीमधील हे जैविक घटक आता संपलेले आणि या जैविक घटक संपल्यामुळे आपलं किती बी आपण कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, आंतरप्रभावी औषध असो, यांची किती बी आपण जरी मात्रा वाढवली तरी काही ती सड थांबत नाही. तर हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने हे त्यांच्या लॅबमध्ये तयार केलेले हे प्रयोगार्थी एक जैविक घटकांचा एक समूह तयार केला, ज्याला बायोमिक्स म्हणलं जाते. तर तो बायोमिक्स हा बुरशीनाशकासाठी एक रामबाण उपाय म्हणून ओळखला जातो. खूप शेतकऱ्यांची इथून मागणी असते. तुम्ही बघू शकता हे सर्व डबे त्यांचेच आहेत, जे की ज्याच्यामध्ये 5-5 लिटर प्रति एकरी हे सोडल्या जाते. नमस्कार शेतकरी बंधू, पुन्हा असं आपण बघत आहोत आपल्या तर हे बायोमिक्स बनणारे सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयदीप प्रदीप बनसोडे.
हा, यांनी हे निर्मिती करतात, यांच्यात तो निर्मितीचा फॉर्म्युला आहे. सर, हे नेमकं शेतीमध्ये कसं कार्य करतं आणि याचं नेमकं काय काय लाभ भेटतो शेतकऱ्यांना आणि उपलब्ध कुठं भेटत आणि तुमच्याकडे कोणते कोणते घटक त्याच्यात आहेत, हे कृपया आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र इथे आपल्याकडे बायोमिक्स याची निर्मिती केली जाते.
हे जे बायोमिक्स आहे हे आपल्या जे आपलं कंदवर्गीय पीक आहे, जसे हळद झाली, अद्रक झाली, त्याच्यासाठी एक चांगलं आहे. तर हे आपलं बायोमिक्स जे आहे हे आपले दोन प्रकारचे पॅकिंग आहे, एक 5 लिटरची आणि एक 1 लिटरची पॅकिंग. ते आपलं जे प्रोडक्ट आहे याची जी प्राइस आहे ते ₹200 लिटर आहे. ते बायोमिक्स जे आहे यामध्ये तुम्हाला एक ट्रायकोडर्माचे दोन स्पेसिस भेटल, ट्रायकोडर्मा विरिडी, ट्रायकोडर्मा हर्जिनियम, पुन्हा मेटारायझियम, पॅसिलोमायसिस, बिवेरिया, सुडोमोनास, बॅसिलस सबटिलस, असे 7 प्रकारचे आपल्या भागातील जे महत्वाचे काही रोग कीड असेल त्याच्यासाठी हे 7 प्रकारचे घटक एकत्र करून हे बायोमिक्स आपण बनवलेलं आहे.
सर, हे अद्रकीसाठी किती कार्यरत आहे? म्हणजे अद्रकीसाठी जे अद्रकीला नेहमी आपण बघतो की अद्रकीचे असे पिवळे पिवळे पॅच पडतात आणि अद्रक एकदम सुकून जाते आणि सडती.
हो,
शेतकऱ्यांना काढल्याच्या नंतर तुम्हाला दिसते की सड दिसते त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी हे कसं अप्लाय करायचं हे सांगा.
सड. हो का? सडीसाठी हे एकदम रामबाण उपाय आहे सडीसाठी, कारण की अद्रकीमध्ये जवळपास तुम्ही एकरी 5 लिटरचं याचं प्रमाण आहे.
सडसाठी,
एक 5 लिटर इथून घेऊन जायचं, 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही ड्रिंचिंग करून टाकायचे.
म्हणजे फवारायचं नाही, ड्रेंचिंग करायचं. तर शेतकरी बंधूंनो, हे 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 बघा, याला दोन्ही करू शकतात तुम्ही, फवारू बी शकतात आणि ड्रेंचिंग बी करू शकतात.
ड्रिंचिंग करायची.
जर कीटकांची ड्रेंचिंग केलेली कधी बी चांगली, का की ते हे जीवाणू आहेत.
फवारण्यापेक्षा याची ना ड्रिंचिंग केलेली चांगली.
हे जीवाणू जे आहेत ना ते आपल्या जमिनीमध्ये जी कमतरता भासलेली आहे, जसे की आपण रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वारंवार वापर जास्त केलेला आहे आणि त्यामुळे आपल्या जमिनीचं जे एक सुपीकता आहे ती कमी झाल्यामुळे हे घटक पहिले जमिनीतच येते, फक्त यांनी आता साठवून पुन्हा एक त्यांचे वाढव केलेली आहे आणि ते पुन्हा आपण त्या जमिनीमध्ये सोडत आहे. आणि ह्या सडीसाठी हे फार उपाय आपण बघतो की आजकाल वेगवेगळे आंतरप्रभावी औषधं अद्रकीला भरमसाठ सोडलं जाते आणि असं भारतामध्ये असं काही यंत्रणा नाही की मार्केटमध्ये ती किती प्रमाणात त्या अद्रकीमध्ये रासायनिक घटक आहेत किंवा किती आंतरप्रभावी औषधाचा असर आहे, जे की मानव शरीराला आपण बघू शकतो कॅन्सर सारखे आजार वारंवार वाढत चाललेत आणि दवाखान्याचे आपण बघत आहोत की आता महाराष्ट्रामध्ये बी कॅन्सर चांगल्या, म्हणजे मला तर वाटतंय की एक 10 घरामध्ये एका घरामध्ये कॅन्सरचा पेशंट असल्यासारखा झालेला आहे. तर हेच कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये आपण सोडलेले कीटकनाशक, आंतरप्रवाही, बुरशीनाशक यांचा वापर आपण फार प्रमाणात जास्त केलेला आहे. पण त्याच्यासाठी हा एक उपाय आहे की जैविक संघाचा वापर करून आपल्या शेतात सेंद्रिय कर्बची निर्मिती, सेंद्रिय जीवाणूंची निर्मिती करून आपण ह्या रोगांना व आपल्या शरीराला, पुढच्या पिढीला आपण जर वाचायचं असेल तर हे जीवाणू आपल्याला वापरात लागतील, हे जीवाणू घटक आपल्या शेतात सोडात लागतील आणि रासायनिक खतांचा, रासायनिक कीटकनाशकांचा, रासायनिक बुरशीनाशकांचा वापर कमी केला पाहिजे. मी ह्या मतावर आहे, कारण तरच आपली पुढची पिढी चांगली बनन. आपण तर जगलोच, पण आपले लेकर बाळांसाठी बी आपल्याला ह्या खतांच्या, अशा खतांच्या निर्मितीला आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. असे खतांचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला वाटायला पाहिजे की पुढची शेती ही जगली पाहिजे. ह्या ह्या नियमातून आपण हे बनलेलं. तर सर, हे जर सड शेतात समजा एक टप्पा असन, अद्रकीचा प्लॉट आहे, पिवळा पडला आहे, तर आपण ज्या ज्या जास्त अद्रक सड झालेली आहे तिथं डायरेक्ट आपण त्याला रिंगण करून ते बी तसं बी देऊ शकतात, आळवणी बी देऊ शकतात.
हो, आळवणी करू
शेतकरी बंधूंनो, आपल्या जर आपल्याला वाटतं की अद्रक असन किंवा हळद असन किंवा कांदा असन, याची सड झालेली आहे, त्या ठिकाणी यांचा डायरेक्ट आपण पाण्यात मिक्स करून तिथं आळवणी करायची आहे. तेवढा भाग पोषण आपल्याला असा साईडनं गोल खोदून घेऊन त्याच्यावर पूर्ण भिजून घ्यायचंय, जेणेकरून ती सड किंवा जो बुरशीचे बुरशीनाशक आहे ते दुसऱ्या चांगल्या आपल्या पिकाला लागू नये म्हणून याचा बी त्याचा बी वापर केला जातो. तर धन्यवाद सर, तुम्ही दिलेली माहिती फार उत्तम आहे. आता मग शेतकरी बंधूंनो, यायचे कुठं हे सांगतो तुम्हाला मी. यायचे पैठण रोड जो आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण रोड, मानभाव आश्रम समोर कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर 1, एक कृषी विज्ञान केंद्राची मोठी कमान रोडवर दिसती, पैठण रोडवर दिसती तुम्हाला, तिथे यायचंय. खरीप आणि रब्बीमध्ये सर आपलं ऑफिस शनिवार रविवार सुद्धा शासकीय सुट्ट्या असल्या तरी बी चालू असतंय शेतकऱ्यांसाठी, कारण की यांचा सेल बी तेवढाच आहे.
हो, शासकीय सुट्ट्या.
तर सर, आतापर्यंत साधारण तुमचा सेल किती आहे?
मग
आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी आतापर्यंत हे घेतलेलं आहे?
साधारण नाही, सुरू आता जेव्हापासून लॅब चालू झालेली आहे तेव्हापासून जवळपास एक 2,000 ते 2,500 शेतकऱ्यांनी नेलेलं आहे.
बघा, 2,000 ते 2,500 शेतकऱ्यांची यांच्याकडे नोंद आहे की त्यांनी आतापर्यंत त्यांच्या शेतामध्ये वापरलेला आहे. पण मी अजून याचा वापर वाढवण्यासाठी, आपली शासकीय लॅब अजून मोठी होण्यासाठी माझा उद्देश एवढाच आहे की शासकीय योजना जोपर्यंत आपण वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला फायदा होणार. मला कोणी यांनी काही स्पॉन्सरशिप हे काय दिलं नाही यांच्यासाठी, फक्त माझी तळमळ एक खरी आहे, शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी आहे, तर त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतो. तर आता आपण बघितलं कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची लॅब, नंतर आपण बघणार आहे जैविक खताची लॅब. हा व्हिडिओ नक्की पुढच्या वेळेस बघा, नवीन व्हिडिओ बनणार आहे, त्याच्यावर नक्कीच पडणार आहे. तर नक्की आपण पुढच्या व्हिडिओला भेटू, तोपर्यंत राम राम.